छत्रपती संभाजीनगर शहरातील एन तीन या परिसरात असलेल्या दोन स्पा सेंटरवर अचानक पोलिसांनी धाड टाकली. यावेळी स्थानिक तरुणांसह काही तरुणी नको त्या अवस्थेत आढळून आल्या. पोलिसांनी तातडीने तरुणांसह तेरा तरुणींना ताब्यात घेतले. तसेच रोकड, देह विक्रीसाठी लागणारे साहित्य यावेळी जप्त करण्यात आलं आहे.
रविवारी रात्री सात वाजता आकाशवाणी परिसरात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पुंडलिकनगर आणि जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. स्पा सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती स्थानिक पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गोपनीय माहितीच्या आधारे सापळा लावण्यात आला. पोलिसांनी डमी ग्राहक पाठवून स्पा सेंटर सुरू असलेल्या गैरप्रकाराची खात्री करून घेतली. यानंतर छापेमारी करत तेरा तरुणींची सुटका केली. या तरुणी दिल्ली, उत्तर प्रदेश आणि म्यानमारच्या असल्याची माहिती पोलिसांना तपासात समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी महिला मॅनेजरसह अनेकांवर गुन्हे दाखल केले आहे. मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरात वेश्या व्यवसायाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वी सिडको ठाण्याच्या निरीक्षक गीता बागवडे यांच्या पथकाने एन सेवन भागातील तांबट एज्युकेशनच्या बिल्डिंगमध्ये छापा मारून पर्दाफाश केला होता. त्यानंतर कावतच्या पथकाने बीड बायपासवरील सेना नगरात छापा मारून कुख्यात तुषार राजपूतच्या हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायाचा अड्डा उद्ध्वस्त केला होता. दरम्यान शहरात पन्नास एजंट कार्यरत असल्याची माहिती या तपासातून समोर आली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.